नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दादोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे हा मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जेव्हा कांद्याचे दर घसरतात, जेव्हा कांद्याला 10 रुपयापेक्षा कमी दर मिळतो, अगदी 4 आणि 5 रुपये किलोने कांदा हा बाजार समितीत विकला जातो, तेव्हा मित्रांनो शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यास कोणीही तयार नसते किंवा शेतकऱ्यावर लक्ष द्यायला मित्रांनो कोणीच तिथे नसते किंवा कुठल्याच मीडियामध्ये कांद्याला 4 आणि 5 रुपये दर मिळाला हे मित्रांनो दाखवल्या जात नाही, शेतकऱ्यांचं दुःख हे दाखवलं जात नाही. परंतु जेव्हा कधी कांद्याचा दर हा 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये पार करतो, तेव्हा मित्रांनो प्रत्येक मीडियाच्या न्यूज चॅनलच्या हेडलाईन्समध्ये हा प्रश्न असतो आणि त्याचं टायटल असते मित्रांनो, आता कांदा हा सर्वसामान्यांना रडवणार, कांद्याने आणले डोळ्यात पाणी, अशा प्रकारच्या बातम्या ह्या मित्रांनो मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आपल्याला दिसून येतात. आणि या बातम्यांमुळेच मित्रांनो तिथून काही दिवसातच कांद्याचे दर घसरतात. सरकार याच्यावर मित्रांनो नियंत्रण ठेवते आणि मित्रांनो शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा पूर्णपणे चुराडा झालेला आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, 4 महिन्याची मेहनत असते, या 4 महिन्याच्या मेहनतमधून सर्व नैसर्गिक आपत्ती असते अशी आणि असे मित्रांनो बऱ्याचशा आपत्ती असतात, ह्या सहन करून शेतकरी कांदा पिकवतो आणि त्याला दरवर्षी हा कांदा दर मिळत नाही. प्रत्येक वर्षी एखाद्या वर्षी मित्रांनो त्याला आपला सर्व कांदा हा फेकून द्यायला लागत असते जेव्हा तो सडतो. पण मित्रांनो अशा वेळी या शेतकऱ्याचं दुःख हे कोणीच मांडायला तयार नसते. पण एखाद वर्षी जेव्हा कांदा दर हा शेतकऱ्यांना भरभरून देणार असते तेव्हा मात्र या ग्राहकांच्या आणि सर्वसामान्यांच्या डोळ्यात पाणी आलं असं चित्र संपूर्ण मित्रांनो देशामध्ये दाखवल्या जाते आणि यांचा शत्रू फक्त हा कांदा उत्पादक शेतकरी आहे असं भासवण्याचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात केला जाते. मित्रांनो, सध्याही कांद्याचे दर हे महाराष्ट्रात 20-25 रुपये तर देशामध्ये मित्रांनो कुठे कुठे 30-35 रुपयापर्यंत गेलेले आहे. आणि आता मित्रांनो बऱ्याचशा प्रमाणात अशा न्यूज यायला सुरुवात झालेली आहे आणि न्यूज मित्रांनो एकच आहेत की आता कांदा दर वाढले, आता कांदा हा सर्वसामान्यांना परवडणार नाही, कांदा आता सर्वसामान्यांच्या डोळ्यात पाणी आणणार, अशा प्रकारच्या न्यूजचा हैदोस आता मित्रांनो पूर्ण आता मित्रांनो चालू होईल. म्हणून आपल्याला आपल्या कांदा विकताना मित्रांनो खबरदारी घ्यायची आहे. आपला कांदा विकताना मित्रांनो आपल्याला एक खट्ट्या कांदा हा बाजार समितीत आणायचा नाही आहे. थोड्या थोड्या प्रमाणात मित्रांनो आपल्याला हा कांदा आणायचा आहे आणि सरकारलाही लक्ष ठेवावं लागेल. कोणत्याही मित्रांनो नाण्याच्या एक बाजू न पाहता दोन्ही बाजू पाहूनच मित्रांनो सरकारला याच्यावर कोणताही निर्णय हा घ्यावा लागेल. आज मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा पिकवायला एकरी मित्रांनो जर प्रति किलो आपण 20 रुपये जर कांद्याला दर मिळत असेल तर मित्रांनो प्रति किलो 10 ते 12 रुपये किलो हा कांद्याला उत्पादन खर्च आहे. म्हणून या सर्व गोष्टीचं गणित करूनच कांदा दर ठरवणं हे मित्रांनो महत्त्वाचं आहे आणि कांद्याला कमीत कमी 30 ते 40 रुपये दर हा मिळालाच पाहिजे. आणि मीडियालाही आपलं एकच सांगणं आहे की जे दुःख तुम्ही ग्राहकांचं बघता ते थोड्या प्रमाणात शेतकऱ्यांचंही दुःख बघत चला, जेणेकरून शेतकऱ्यांची काय पीडा आहे हे सर्वांना मित्रांनो कळाले पाहिजे. तर मित्रांनो कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.